SANGLI महापालिकेची प्रभाग रचना जुनी, डावपेच मात्र नवे, काहीजण बंडखोरीच्या तयारीत. महापालिकेच्या निवडणुकीसाठी जुनीच प्रभाग रचना जाहीर झाल्याने त्याचा फायदा कोणाला, कोणाच्या गणितात गडबड होणार यावर राजकीय चर्चेला उधाण आले. गतवेळी प्रभाग रचनेत केलेले बदल भाजपच्या पथ्यावर पडलेले. यंदाही तीच रचना कायम राहिल्याने भाजपसमोर सत्ता टिकवण्याचे तर काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट यांच्यासमोर अस्तित्वाची लढाई ठरणार आहे. महापालिकेच्या निवडणुकीसाठी जुनीच प्रभाग रचना कायम राहिलेली आहे. अपवाद केवळ दोन प्रभागांच्या आणि त्या प्रभागात किरकोळ बदल करण्यात आलेले आहेत. यंदाच्या निवडणुकीत महायुती विरोधात महाआघाडी असा सामना रंगणार आहे. 2018च्या निवडणुकीत भाजप विरुद्ध काँग्रेस आणि एकसंघ राष्ट्रवादी लढली, पण 7 वर्षात कृष्णेच्या पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले आणि त्यात विधानसभा निवडणुकीनंतर शहरात बऱ्याच राजकीय उलथापालथी झाल्या. काँग्रेसचे दोन दिग्गज नेते जयश्री पाटील, पृथ्वीराज पाटील यांनी भाजप प्रवेश केला आहे. आधीच भाजपचे संघटन पालिका क्षेत्रात मजबूत आहे, त्यात काँग्रेस नेत्यांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपला अधिक बळ मिळालं आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी निवडणुकीच्या तयारीत लक्ष घातलेलं आहे. पालिका क्षेत्रातील दोनही आमदारही भाजपचे आहेत. याउलट काँग्रेसला अपक्ष खासदार विशाल पाटील आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांचा सहारा आहे. काँग्रेसमधील माजी नगरसेवकांनी भाजपशी सोयरीक केली, त्यामुळे भाजपसमोर तुल्यबळ उमेदवार देण्यापासून ते निवडणूक मॅनेजमेंटपर्यंत संपूर्ण गोष्टींसाठी काँग्रेसला संघर्ष करावा लागणार आहे. दुभंगलेल्या राष्ट्रवादीसाठी अस्तित्वाची लढाई आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मिरजेतून मोठ्या आशा आहेत, पण ajitpawar गटाचे विधान परिषदेचे आमदार इद्रिस नाईकवाडी यांचा मिरजेत प्रभाव आहे. त्यामुळे या दोन्ही पक्षांसाठी अस्तित्व वाचवण्याची खरी कसोटी ठरणार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.